शिवसेनेच्या वतीने प्रभाग क्रमांक 31 मधून योगिता मारणे यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याची घोषणा केली आहे. हिंदुत्वाच्या कार्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या मारणे परिवाराची परंपरा पुढे नेत योगिता मारणे या तळागाळातील कार्यकर्त्या म्हणून परिचित आहेत. परिसरातील नागरिकांच्या मूलभूत समस्या, महिला सशक्तीकरण, युवकांचे प्रश्न आणि सामाजिक धार्मिक उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिलाय. विकास, पारदर्शक कारभार आणि सर्वसामान्यांना न्याय या उद्देशानं त्या निवडणूक लढवत असून प्रभाग क्रमांक 31 मधील नागरिकांकडून त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. शिवसेनेच्या माध्यमातून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं योगिता मारणे यांनी स्पष्ट केलंय.
प्रभाग क्रमांक 31 क मयूर कॉलनी कोथरूड या प्रभागामध्ये आपण आज आलेलो आहोत. ज्या घराण्याला अनेक वर्षांपासून हिंदुत्वाचा जो काही वारसा लाभलेला आहे, त्या हिंदुत्वाच्या वारसा लाभल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हिंदुत्वाचं कामही या ठिकाणी मारणे कुटुंबांकडनं केलं जात आहे. तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की कशा पद्धतीने ही जी निवडणूक आहे तुम्ही लढवत आहात आणि नेमकी इथल्या समस्या काय आहेत आणि मतदारांना काय आवाहन कराल.
सुरुवातीला मी जय श्रीराम शिंदे साहेबांचे आभार मानते आणि जय श्रीराम. बायकांच्या ज्या समस्या आहेत, पाणी पुरवठ्याच्या, महिला सक्षमीकरणाच्या, त्या मी सॉल्व करेन आणि इथली कामं पूर्णपणे जबाबदारीने पार पाडेन. आणि माझं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि त्याच चिन्हावर बटन दाबून मला विजयी करा.
दादा, काय सांगाल तुम्ही एक युवा म्हणून या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात काम करताय, अनेक आंदोलनांमध्ये सक्रिय सहभाग असतो, पाठीमागे आंदोलनं झाली जी काही बांगलादेशी घुसखोरी किंवा रोहिंग्यांचे ज्या काही प्रश्नांवरती तुम्ही अनेक कामं करताय, तर कसं पाहता या निवडणुकीत आणि नेमकं कसं नियोजन चालू आहे?
नियोजन आमचं तेच चालू आहे की आम्ही पहिल्यापासून टॅगलाईन घेऊन चाललेलो आहे लोकांपर्यंत की जो देवदेश धर्माचा सेवक तोच आपला नगरसेवक. त्यामुळे आम्ही आवाहन करतो, जो तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल राहतो त्याला तुम्ही मतदान करा. आणि आमच्या परिवाराची पार्श्वभूमी राहिलेली आहे की आम्ही हिंदू जनतेसाठी असेल, हिंदुत्वाचा प्रचाराचं काम आम्ही एकदम मोठ्या प्रमाणात गेले दशकांचा वारसा आहे आमच्या परिवाराला. त्यामुळे आणि बांगलादेशी घुसखोर असतील किंवा अवैध जे या ठिकाणी राहतात त्यांच्यावर आम्ही खूप दिवस झाले काम करतोय. तुमच्या माध्यमातून पण आम्ही काम केलं. बरं, महिला सक्षमीकरण असेल, महिलांच्या सुरक्षेचे जे मुद्दे होते त्या ठिकाणी आम्ही खूप कुठेही कुठला कसूर सोडलेला नाही. 24 तास आम्ही काम केलं. लव जिहादसारखे गंभीर मुद्दे जे होते त्यातून महिलांना आपल्या परत घरवापसीचा मुद्दा असेल, त्यांना सुरक्षित स्थळी नेणं, त्यांच्या संपूर्ण पाहुणचार करणं आणि ते जे आरोपी आहेत जे आपल्या मुलींना हे करतात त्यांना त्या आरोपींना कसं तुरुंगात जास्तीत जास्त शिक्षा भोगायला लागेल याची आम्ही संपूर्ण तयारी करत असतो. आणि आज हिंदुत्वाचं एवढं आपण काम केलेलं आहे की माझी विनंती आहे समस्त कोथरूड नागरिकांना की तुमच्यासाठी आम्ही रात्रंदिवस आज झगडलेलो आहे. माझी विनंती आहे, असं बोलून नाही दाखवते, विनंती आहे की तुम्ही आज आम्हाला एक या संधीचं सोनं करायला द्यायची वेळ द्यावी आणि आम्ही जरी 5 वर्षासाठी असलो तरी आमच्या जे विजन आहे ते पुढच्या 50 वर्षासाठी आम्ही जे तुमच्यासाठी करून ठेवलेलं आहे. आम्ही भले सोन्याचे चमचा घेऊन जन्माला नाही आलो, पण प्रभागातल्या प्रत्येक नागरिकाचे कसे सोन्याचे दिवस येतील याचा विचार नक्की आम्ही या निवडणुकीमध्ये केलेला आहे.
नेमके कुठले प्रश्न असतील किंवा कुठल्या समस्या असतील त्या मतदारांपर्यंत घेऊन जात आहे आणि त्याच्यावरती काय उपाययोजना करताय, तर नेमकं थोडंसं त्या संदर्भात सांगा.
एक तर प्रश्न आहे पाणी समस्याचा, ज्यामध्ये डहाणूकर कॉलनी असेल, मयूर कॉलनी, मंत्रीबाग हे जे मुख्य जे आपले परिसर आहे त्यामध्ये पाण्याची समस्या खूप आहे. त्यासाठी आम्ही पहिले 3 ते 4 महिन्यामध्ये जर देवाच्या आशीर्वादाने आणि मतदारांच्या आशीर्वादाने जर आमच्या मातोश्री नगरसेविका झाल्या तर पहिल्या सुरुवातीच्या 3-4 महिन्यामध्ये ही जी पाणी समस्या आहे ती संपूर्ण आम्ही समाप्त करू. Then त्यानंतर बांधकामाचा इश्यू आहे, अजून महिला सक्षमीकरण असेल, महिला सक्षमीकरणासाठी तर आम्ही संपूर्ण यंत्रणा लावलेली आहे. मी एकच सांगतोय तुमच्या माध्यमातून पण, आमच्या प्रभागात कुठल्याही महिलेला, आमच्या बहिणीला छेडण्यात आलं तर त्याचा करेक्ट कार्यक्रम आम्ही या ठिकाणी पुढच्या 24 तासात करण्यात येईल. आणि दुसऱ्या ज्या कचऱ्याच्या वर्गीकरणाची समस्या आहे, खड्डेमुक्त रस्ते आहेत, त्याचे सगळे पोकळ आश्वासनं देतात, पण सर्वांना माहिती आहे मी पोकळ आश्वासन देणारा कार्यकर्ता नाही. मी जे बोलतो ते करून दाखवलेलं आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की यंदा एक संधी तुमच्या या हिंदू भावाला, हिंदू भगिनीला, तुमची बहीण असेल, तुमच्या मुलीसारखी असेल, एक संधी आमच्या मातोश्रींना यावेळेस नक्की देण्यात यावी. संपूर्ण आम्ही काम या ठिकाणी एकदम चांगल्या पद्धतीने करू. म्हणजे आमच्या मातोश्री जरी 5 वर्षासाठी असले तरी पुढं माझं राजकीय भवितव्य आहे, जे 25, मी आत्ता 25 वर्षाचा आहे. आत्ताच मी तुम्हाला खोटे आश्वासनं देऊन माझं पुढचं राजकीय भवितव्य मी धोक्यात आणणार नाही. त्यामुळे जे जे आश्वासनं मी या चॅनलच्या माध्यमातून देतोय ती संपूर्ण या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही त्याचा नक्कीच निवाडा करू, हे मी या ठिकाणी सांगतो.
एक शेवटचा प्रश्न विचारतोय, या सगळ्या पार्श्वभूमीवरती किंवा या निवडणुकी रिंगणात तुमच्या समोर एक तगडं आव्हानही उभं आहे, तर त्याकडे कसं पाहता?
नाही, आव्हान तर अशी खूप तगडीपेक्षा तगडी आव्हानं होती. आणि आज आपला कार्य वारसा संघर्षाचा आहे आणि आजपासून नाही, 400 वर्षांपासूनच्या शिवाजी महाराजांचे पूर्व सरदार शिवाजी महाराजांचे होते. त्यामुळे असे खूप तगडे आव्हानं आले, पेलली छाती वार घेतले, पण मारणे कधी झुकले नाही, वाकले नाही, काम करत राहिले.
हे आव्हान पेलणार?
100% पेलणार. आणि आमच्या हिंदू बांधवांच्या भगिनींची जर साथ असेल तर हे आव्हान पेलणार नाही, उलटून टाकणार. आणि या ठिकाणी भरघोस मतांनी हिंदू बांधवांच्या साथीने निवडूनही येणार आणि सगळी कामं या ठिकाणी लावणार जे आमच्या डोक्यात आहे. आता मी कमी बोलतोय, पण निवडून आल्यावर 100% जे डोक्यात आहे ते करून दाखवणार. बोलण्यात वेळ कमी घालवणार, काम करून दाखवणार. काम करत आलोय, काम करत राहू.
तर पाहतोय की कशा बोलण्यामधून या काही जो काही वारसा आहे किंवा इथून मागे जे काही हिंदुत्वासाठी काम केले त्याच्यावरती नक्कीच यापुढे जर ही भगिनी या महानगरपालिकेमध्ये निवडून गेली तर नक्कीच भगिनीच्या मार्फतही काम होईल आणि त्यांचा मुलगा जो काही रात्रंदिवस जो काही सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतो, महत्त्वाच्या पुण्यातील जे काही महत्त्वाच्या भूमिका असते त्या भूमिकांमध्येही अग्रेसर भूमिका या तरुणाची असते. तर हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की येत्या काळात नेमकं ताईंना पुणे महानगरपालिकेत इथली जनता पाठवणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.